आतापर्यंत बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत होत्या आवाजातून, आता त्या तुमच्यासमोर उभं राहून बोलणार आहोत. ज्या बातम्यांनी प्रश्न विचारले, ज्या बातम्यांनी व्यवस्थेला आरसा दाखवला, ज्या बातम्यांनी सामान्य माणसाचा आवाज म्हणून सत्य मांडलं, त्या बातम्यांचा विश्वास आज एका नव्या रूपात तुमच्यासमोर येतोय. राजकारण असो की प्रशासन, गाव असो की देशाची राजधानी, बातमी कोणाचीही असो, D S news twenty फोरवर बाजू फक्त सत्याचीच असेल. हो, हे आहे तेच व्यासपीठ, तोच निर्भीड विचार, तोच सत्याचा आवाज. फक्त आता तुमच्याशी थेट संवाद साधण्यासाठी एक नवी उपस्थिती. D S news twenty four आता अधिक थेट, अधिक जबाबदार आणि अधिक स्पष्ट. मी संपादिका अश्विनी पुरी. आता प्रत्येक बातमी तुम्हाला फक्त ऐकू येणार नाही, तर ती तुमच्यासमोर उभी राहून तुमच्याशी बोलेल. D S news twenty four, सत्य थेट समोरासमोर, आता आवाजासोबत चेहराही सत्याचा. लवकरच आम्ही घेऊन येतोय बातम्यांचा नवा अंदाज, बातम्यांचा नवा अध्याय, लवकरच.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचं आज सकाळी अपघाती निधन झालं आहे. आज ते बारामती दौऱ्यावर होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक प्रचारासाठी ते बारामतीच्या दौऱ्यावर जात होते. दरम्यान सकाळी लँडिंगवेळी त्यांच्या विमानाचा भीषण अपघात झालाय. अजित पवारांसह एकूण पाच जणांचे दुर्दैवी निधन झालंय. त्यांच्या निधनाची बातमी पसरताच नेते मंडळी तसेच कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झालेत. अजित पवार यांच्या निधनाची बातमी ही मनाला चटका लावणारी ठरली आहे. विमान क्रॅश होताच मोठा आवाज झाला. स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे, तसेच बचाव कार्याला सुरुवात केली आहे. दरम्यान प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार ज्या विमानात होते ते विमान आकाशामध्ये घिरट्या घालत होतं. त्यानंतर विमान जोरात कोसळलं. विमानाचा भयंकर स्फोट झाला. विमानाचे अक्षरशः तुकडे झाले. तसेच विमानातील काही मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार यांच्या मृतदेहाची ओळख त्यांच्या घड्याळावरून झाली असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या हातातील घड्याळ त्यांची शेवटची ओळख असल्याचं सिद्ध झालं आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, बारामती.